आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
महिला दिनाच्या पूर्वसंध्येला शिवशाहीत युवतीचा विनयभंग, आष्टा ते सांगली दरम्यान मार्गावर घडला प्रकार. पुण्यात स्वारगेट स्थानकात शिवशाहीमधील मुलीवर अत्याचाराची घटना ताजी असतानाच शिवशाही बसमध्येच एका तरुणीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. पुणे ते सांगली शिवशाही बसमधून रात्री प्रवास करणाऱ्या तरुणीचा सहप्रवासी तरुणाने अश्लील चाळे करत विनयभंग केला. आष्टा बस स्थानकातून सांगलीकडे येत असताना त्याने खिडकीजवळून तसेच सीटच्या मधून हात काढून तिला स्पर्श केला. अश्लील चाळे करू लागला. बस सांगली स्थानकात आल्यावर तिने हा प्रकार बस चालकासह प्रवाशांना सांगितला. हा प्रकार रात्री अकरा ते सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास आष्टा ते सांगली दरम्यान मार्गावर घडला असून या प्रकरणी पीडित तरुणीने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी वैभव वसंत कांबळेवर गुन्हा दाखल करत अटक केली. शिरोळ तालुक्यातील ही चोवीस वर्षीय तरुणी पुण्यात नोकरीमुळे राहते. तरुणी स्वारगेट ते सांगली शिवशाही बसमधून सांगलीला येत होती. संशयित कांबळे हा देखील बसमध्ये होता. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने धाव घेत वैभवला ताब्यात घेतलं. पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.